जोतिबा मंदिरात हे नंदीचं मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे. ते दक्षिणाभिमुख आहे. असे मंदिर क्वचितच ठिकाणी आढळते. या ठिकाणी एकाऐवजी दोन नंदी आहेत. हे दोन्ही नंदी म्हणजेच ईश्वराच्या सगुण निर्गुणांच्या भक्तीचे प्रतीक होय. या मंदिरासमोर जे महादेव मंदिर आहे ते उत्तराभिमुख आहे. या मंदिराच्या आतील मंडपाला आधारासाठी एकही खांब नाही. मंदिराच्या आतील गाभाऱ्यात तीन लिंग आहेत. श्री केदारनाथाने दीनदुबळ्या भक्तांसाठी या डोंगरावर वेगवेगळ्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगे स्थापन केली. त्यातील तीन लिंगांनी स्थापित हे मंदिर अध्यात्मशास्त्र, उत्कृष्ट स्थापत्यकला याचा एक दुर्मिळ व उत्कृष्ट आविष्कार म्हणता येईल. तिसरे मंदिर म्हणजे श्री केदारनाथांच्या दक्षिण मोहिमेमध्ये ज्या आदिमाया शक्तीने केदारांना सहाय्य केले त्यातील एक आदिशक्ती चोपडाई देवी म्हणजे चरपडंबा ही महिषासुरमर्दिनी दुर्गा यांचे एक प्रकट रूप आहे. देवीच्या समोर चार खांब आहेत. ते चारही पुरुषार्थाचे अंग आहेत. यानंतर येतं ते बारा सूर्यांचं प्रकट तेज, ब्रह्मा, विष्णू, महेश, जमदग्नी यांचा तेजपुंज अवतार श्री जोतिबा. असे हे तीन मुख्य मंदिरे आपण योग्य दर्शन रांग आणि त्या रांगेतील सर्वच मंदिरांचे एक एक करून येणाऱ्या व्हिडिओमधून अधिक माहिती पाहू. असेच जोतिबा डोंगरावरील सर्व प्राचीन मंदिरांची आणि परिचित अपरिचित ठिकाणांची व्हिडिओ नक्की करू. फॉलो करायला विसरू नका jotibakar या पेजला. चला मग जोतिबा डोंगराचे वैभव अभिमानाने पसरवू. मी पण पसरवतो, तुम्ही पण पसरवा.
या दक्षिण काशीलार राजा राहिला डोंगरी, राजा राहिला डोंगरी.